काय नाव आहे तुमचं?
गायकवाड तानाजी उर्फ गवळी.
गाव?
धानोरी.
काय प्रकरण आहे तुमच्या शेताचं नेमकं?
शेताचं प्रॉब्लेम म्हणजे आमचे धानोरी गावामध्ये 500 एकोणमध्ये 12 एकर जमीन आहे.
कोणाच्या नावावर आहे जमीन?
माझ्या नावावर आहे. तर 2021ला मी 2021ला मोहनानंद राठोड आणि कालिदास निवृत्ती भुजबळ यांनी जाणून बुजून वहिवाटीचा रस्ता असलेला त्या वहिवाटीच्या रस्त्यामध्ये 3 फूट खोल आणि 15 फूट लांब अशा दोन ठिकाणी सरी मारल्यामुळे सदर शेतरस्ता आमचा बंद आहे. तेव्हापासून आम्ही पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन आणि तंटामुक्तीच्या माध्यमातून आम्ही 22पर्यंत निर्णय मागितला. 22ला आम्हाला तहसीलदार साहेबांनी लोहारा यांनी सर्व कागदपत्रे बघून, वाचून, नकाशा बघून सातबाऱ्यावर रस्ता मंजूर केलेला आहे. सातबाऱ्यावर रस्ता मंजूर केलेला असताना सुद्धा मोहन राठोड आणि आनंदा भुजबळ, म्हणजे मोहन राठोड आणि कालिदास निवृत्ती भुजबळ या दोघांनी एक आकरी, एक साकारी भुजबळने, एक आकरी राठोडने अडवून आमचा रस्ता तिथं आज रोजी बंद आहे. रस्त्याकडे आम्हाला जाता येत नाही शेताकडे.
किती दिवस झाला शेती आहे ती तुमची? कुठं कोणाची शेती आहे ती मूळ?
शेती आमच्या आजी सासऱ्याची होती. आजी सासऱ्याकडनं आम्ही घेतलेला आहे. हो.
विकत घेतलेली शेती आहे?
विकत घेतली शेती.
रस्ता कुठून आहे त्या ह्याच्यावर नकाशावर?
नकाशावर 1972 पासून तोच रस्ता आहे.
मग त्याची मोजणी वगैरे काय झाली का?
आता मोजणी झाली त्याच्या रस्त्याची.
मग मोजणीत काय इकडे इकडे सरकले का रान त्यांचं कोणाचं?
थोडाफार सरकलेला आहे, पण आम्हाला मोजणीप्रमाणे रस्ता नाही आणि वहिवाटीप्रमाणे रस्ता द्यायला तयार नाही.
मग आता तुमचं हे प्रकरण नेमकं कुठं चालू आहे आता?
आता SDM साहेब उमरगा.
काय म्हणत, काय पुढं काय झालं ते?
SDM साहेबाचं तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख चालू आहे.
किती दिवस झालं?
2022 पासून. आज रोजी रस्ता आम्हाला भेटला, निकाल भेटलाच नाही आम्हाला.
शेत कसं करता होता तुम्ही? माल वगैरे कसं आणता?
शेत म्हणजे ह्या शेताकडून जा, त्या शेतकऱ्याकडून जा, ह्याच्याकडून जा, त्याच्याकडून जा, ह्याच्या पाया पड, त्याच्या पाया पड, असं करण्यामध्ये 1 किलोमीटर आम्ही पायी जाऊन शेती करतोय.
कसं कसं करता शेतामध्ये? काय पेरलंय, काय लावलंय आता?
आता सध्या आमच्याकडे ज्वारी आणि गहू आहे, पण आम्हाला रास आणताना डोसक्यावर आणायची पाहिजे मला. आता म्हणजे पूर्ण रासाचे जे आहे माल 1 किलोमीटर आम्हाला डोसक्यावर आणायची पाहिजे होते. असं असं म्हणजे मानसिक त्रास, आर्थिक त्रास आणि शारीरिक त्रास होतोय आम्हाला.
मग तक्रार वगैरे कुठे केली तुम्ही पुन्हा?
तक्रार पोलीस प्रशासनाचं काम आहे. महसूलचं म्हणणं आहे किंवा आम्ही खुट्ट्यावरून दिलेला, मोजणी करून दिला आहे.
मोजणी झाली का तिथली?
मोजणी झालेली आहे, आमचा विषय संपला असं महसूलचं म्हणणं आहे आणि महसूलच्या लोकांनी आम्हाला रस्ता दिलेला आहे. फक्त पोलीस प्रशासन सदर व्यक्तीवर कारवाई करायला तयार नाही.
मग आता काय तुमची मागणी आहे?
आमची मागणी आहे की सदर व्यक्तीवर गुन्हे दाखल करावा, त्याशिवाय पर्याय नाही. तंटामुक्तीने सांगून बघितले, महसूलच्या लोकांना सांगून बघितले आणि पोलीस पाटलांना सांगून त्यांना बघितले.
मग तशी तक्रार दिली का तुम्ही कुठं?
दिले, दिलेले, दिले. सर्व ठिकाणची पोच आमच्याकडे आहे.
कधी दिले तक्रार?
आम्ही दरवर्षी दर 6 महिन्याला, दर 3 महिन्याला तक्रार देतो आम्ही. समाज कल्याणकडे दिलेला आहे, महसूल प्रशासनाकडे दिलेला आहे, पोलीस प्रशासनाकडे दिलेला आहे, तंटामुक्तीकडे दिलेला आहे.
पोच आहेत का आपल्याकडे?
आहेत, आहेत, सर्व पोच आहेत माझ्याकडे.
हे पोच अध्यक्षता जिल्हाधिकारी जिल्हा दक्षता नियंत्रण समिती धाराशिव यांच्याकडे सातत्यानं दर महिन्याला तक्रार देतो आम्ही लोकशाही दिनच्या माध्यमातून.
मग पुढे तिथं काय होतं की नाही लोकशाही?
लोकशाहीमध्ये तक्रार दिली की योग्य ती कारवाई करावे, खाली येते पत्र. योग्य ती कारवाई केलं, खाली पत्र येते. पोलीस प्रशासन खालून चुकीचा रिपोर्ट देतो वरी. आणि करणार काय आम्ही?
मग आता
आज रोजी शेतात खड्डा आमचा. आज रोजी आजच्या तारखेला आज रोजी माझी वॅगनर गाडी खाली शेतामध्ये जाऊ शकत नाही, पेरणीचे ट्रॅक्टर खाली शेतामध्ये जाऊ शकत नाही. हां, अशी कंडिशन आहे सध्या.
मग काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी ते सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल केल्याशिवाय तो असा रस्ता त्याला सोडणार नाही. हे सांगण्याची भाषा मर्यादा संपलेली आहे. पोलीस प्रशासनानं समजावून सांगितलं, तोंडी समजावून सांगितलं, तंटामुक्तीच्या लोकांना सांगितले, महसूलच्या लोकांना सांगितले, शहाण्या माणसांना सांगितले. त्याच्यामध्ये गुरमी गुरमी जास्त, मग जातीचे गुरमी असेल, पैशाचे गुरमी असेल किंवा राजकीय गुरमी असेल, ते आम्हाला काय माहित नाही गुरमी कोणते ते, पण त्याच्यामध्ये माझा आहे. आमचा विषय एक नंबर एसीच्या शेतकऱ्याचा रस्ता अडवणाऱ्या गुन्हेगारावर क्रॉस कंप्लीट न घेता 1800 अंतर्गत गुन्हा दाखल करावा. द्वारा पोलीस व अधिकारी गुन्हेगारांची. आमचे जिल्हाधिकारी साहेब व SP साहेबाकडे मागणी आहे, एससीच्या शेतकऱ्यांचा रस्ता अडविणाऱ्या गुन्हेगारावर क्रॉस कंप्लीट न घेता 1800 अंतर्गत गुन्हे दाखल करण्याबाबत. तिसरी मागणी आहे, तक्रारदाराच्या पतीवर व शैक्षणिक मुलावर खोट्या विनयभंगाचे केस दाखल केल्या दिवसांचे पतीचे व मुलांचे मोबाईल लोकेशन मिळण्याबाबत. पोलीस प्रशासन आम्हाला मोबाईल लोकेशन देतच नाही.
कशासाठी काय विषय?
म्हणजे आम्ही आमचा रस्ता अडविला म्हणून आम्ही अट्रॉसिटी केली. अट्रॉसिटी केली तर त्यांनी क्रॉस कंप्लीट म्हणून विनयभंग केला. मग आमचं खरं असताना चौकशी करून एक महिन्यापूर्वी त्यांनी अट्रॉसिटी दाखल केली आणि त्यांची खोटी असून लगेच एक दिवसामध्ये विनयभंगाची केस आमची दाखल केली. आज रोजी आमच्या मुलावर आमच्या विनयभंगाची केस आहे. मामला 8 फुटाचा रस्त्यासाठी 2 अट्रॉसिटी आणि एक विनयभंगाची केस, आणि अजून कोर्टात दाखल, केस दाखल. मग हा प्रकार काय आहे? लोकशाहीमध्ये प्रशासनामध्ये आम्हाला अन्याय एवढा असून सुद्धा जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर मग काय फायदा आमचा जिंदगीमधला? शासनाकडून आम्ही अपेक्षा काय करायचं? असं सातत्यानं आम्ही 2021 पासून तारखा, तारीख पे तारीख, औरंगाबाद तारीख, उस्मानाबाद तारीख, उमरगा तारीख करतोय. कुठेपर्यंत आम्ही तारखा करायचं? तारखा करण्यामध्ये आमची संपूर्ण जिंदगी बरोबर झाली आमची. हे सर GPSच्या फोटो आहेत, त्या मंडळ अधिकाऱ्यांचे फोटो आहेत. मंडळ अधिकारी आले ते, तहसीलदार साहेब आले ते शेताकडे, पोलीस प्रशासन शेताकडे आले ते. हा सर, हा त्यांचा सरळ रस्ता अडवलेला.
हा रस्ता अडवलेला फोटो त्यांचा. असे भरपूर हा मोजणी नकाशा आहे. NGOच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे तक्रार केली. फक्त वरून काय ते योग्य ती कारवाई करावी, योग्य ती कारवाई करावी, पण ठोस कारवाई काय होतच नाही आणखी शासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून. आणि सर्वात आता रोल मंत्र पोलीस प्रशासनाचा आहे, महसूलच्या लोकांचा त्याच्यामध्ये आता काय नाही. हा सर तहसीलदारचा आदेश सर.
काय म्हणाले?
ज्यांनी रस्ता अडवला त्यांनी 2 दिवसामध्ये खुला करून द्यावा असा तहसीलदारचा आदेश आहे सर. कारण तहसीलदार साहेबांनी कमीत कमी 1 महिना त्या शेताची पाहणी केली.
किती तारखेला आहे?
सर तारीख आहे 11/7/2022चा हा आदेश आहे सर. 22च्या अगोदर त्यांनी 6 महिने तारखा लावून शेताची संपूर्ण पाहणी, नकाशाची पाहणी, सातबाऱ्याची पाहणी आणि शेजारी पाजाऱ्याची पाहणी करून हा आदेश दिले त्यांनी तहसीलदार साहेबांनी. या आदेशाची पालन अंमलबजावणी अजून ते शेतकरी करायला तयार नाहीत. म्हणजे गुंडगिरी प्रवृत्तीचे लोक. आज रोजी आम्हाला शेताकडे जायचं की म्हणजे उत्पन्न 50% आमचं उत्पन्न घटलं सर. शेतरस्ता नसल्यामुळे 50% आमचं उत्पन्न घटलेलं आहे. हा सर त्यांचा मोजणी नकाशा सर, पूर्ण रेकॉर्डचं सर, पूर्ण मोजणी नकाशा सर.
किती मोठा गठ्ठा आहे? मोजणी बी केली ते?
हो हो.
कोणी केली मोजणी ते?
भूमी अभिलेख, भूमी अभिलेखनं मोजणी केली. म्हणजे सर्व रेकॉर्ड ओके असताना सुद्धा सदर व्यक्ती एक अंगठे बहादर माणूस म्हणजे एवढ्या प्रशासनाला एवढे करतोय. केवळ 2 शेतकऱ्यामुळे सर पोलीस प्रशासन 10 वेळेस आलं, महसूल प्रशासन 25 वेळेस आलं, तलाठी, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील एवढी यंत्रणा हलती 2 माणसामुळे. शासनाचा इतका वेळ या 2 माणसामुळे खर्च होतोय आणि आमचं शासनाचं उत्पन्न ना, सामाजिक आणि आर्थिक नुकसान आमचं होतं सर. आज रोजी मला विधानसभा लढते आलं नाही विनयभंगाची केस असल्यामुळं, मला सामाजिक पुरस्कार मला भेटू शकला नाही म्हणजे विनयभंगाची केस असल्यामुळे माझ्यावर.
तुमच्यावर केस आहे का मुलावर आहे?
दोघांवर आहे, माझ्यावर आणि मुलावर बी विनयभंगाची केस दाखल केली त्यांनी. ओके सर, धन्यवाद सर.